tit दोन हजार पंचवीस फॉर्म भरण्यासाठी वेबसाईट सुरू झालेली. या व्हिडिओमध्ये आपण Step By Step सगळी माहिती बघणार आहोत, नेमका फॉर्म कसा भरायचा आहे आणि तुमच्या मनातील हे जे प्रश्न आहेत ना, जसं की कागदपत्रे कोणती लागणार आहेत, ॲपियर विद्यार्थी फॉर्म भरता येणार आहे का, या व्यतिरिक्त माध्यम भाषा विषय कोणता निवडायला पाहिजे, परीक्षा केंद्र, फी, अर्जाची प्रिंट, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चुका टाळा, कारण मागच्या वेळेस फॉर्म भरत असताना शंभर पैकी पाच विद्यार्थी चुकले होते. तुम्ही त्या पाच मध्ये नसावे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. द्रोणाचार्य tit बॅच महाराष्ट्र अकॅडमीतर्फे आपण लॉन्च केलेली अतिशय कमी फीज मध्ये आहे मित्रांनो. Class notes, test, question paper हे सगळं काही तुम्हाला फ्री मिळेल. महाराष्ट्र अकॅडमीचा ऍप इन्स्टॉल करा. बेसिक टू ऍडव्हान्स he batch असणार आहे. यामध्ये शिकवणारे सगळे शिक्षक टॉपची फॅकल्टी, यापूर्वी वेगवेगळ्या पोस्ट त्यांना मिळालेले आहेत मित्रांनो. जबरदस्त अनुभव असलेले असे सगळे शिक्षक तुम्हाला या आपल्या द्रोणाचार्य tit बॅच मध्ये शिकवत आहेत. पेपर एक साठी वेगळी बॅच, पेपर दोन साठी वेगळी बॅच आणि तुम्ही पेपर एक आणि पेपर दोन यासाठी कंबाईन बॅच घेत असाल तर ती सुद्धा अशा प्रकारे तीन बॅच आपण लॉन्च केलेल्या आहेत. काही डाऊट असतील तर या नंबर तुम्हाला संपर्क साधायचा. महाराष्ट्र अकॅडमीचा ऍप इन्स्टॉल करून घ्या, सगळी काय बॅचेस तुम्हाला त्या ठिकाणी जॉईन करता येतील. बघा आता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. tit बॅच यामध्ये सध्या दिवसभरात चार चार लेक्चर चालू आहे. ज्यावेळेस तुमची परीक्षा जवळ येईल त्यावेळेस पाच ते सहा लेक्चर दिवसभरात होतील मित्रांनो. बघा ना, सकाळी भूगोल झालं, त्यानंतर मग इंग्लिश विषय झाला, दुपारी पर्यावरण अभ्यास आहे, त्यानंतर संध्याकाळी बाल विकास व अध्यापनशास्त्र अशा प्रकारे वेगवेगळे विषय आहेत. शेड्यूल असणारे आजचं हे अशा प्रकारे रोजचं शेड्यूल असतं. दिवसभरात चार ते पाच लेक्चर होत असतात मित्रांनो. सुरुवात करूया आपण या व्हिडिओला. फॉर्म भरत असताना तुम्हाला या वेबसाईटवर जायचं, महा tit. इथून तुम्ही या वेबसाईटवर क्लिक केलं की लगेच पुढचा इंटरफेस ओपन होत असतं. इंटरफेस ओपन झाल्यानंतर उमेदवाराची नवीन नोंदणी करावी लागणार आहे, कारण तुम्हाला डायरेक्टली लॉग इन करता येणार नाही. सुरुवातीला तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल या वेबसाईटवर. त्यासाठी तुम्हाला इथे क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर पुढचा इंटरफेस ओपन होतो. इथे मग तुम्हाला तुमचं स्वतःचं एक युजर नेम जे काय असेल ते टाकावं लागेल. असं काही नाही की तुमचंच नाव असायला पाहिजे, जे काय तुम्ही युजर नेम टाकलं त्या ठिकाणी तर ते तिथे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर पासवर्ड इथे टाका, तोच पासवर्ड पुन्हा या ठिकाणी टाकावा लागेल. जो काय पासवर्ड तुम्ही या ठिकाणी टाकलेला इथे क्लिक केलं की तुम्हाला बघता येईल की नेमका कोणता पासवर्ड टाकलेला आहे, तोच पासवर्ड या ठिकाणी टाकावा लागेल. त्यानंतर मग तुम्हाला पहिलं नाव इथे लिहावं लागेल. हे पहिलं नाव अत्यंत महत्वाचं आहे. एस एस सी म्हणजेच काय, तर दहावीच्या म्हणजे माध्यमिक शाळांत प्रमाणपत्रावर जे काय नाव तुम्ही त्या ठिकाणी स्पेलिंग सहित टाकलेलं तेच स्पेलिंग या ठिकाणी टाकावे लागेल. त्यानंतर मधलं नाव तशाच प्रकारे आणि त्यानंतर मग आडनाव सुद्धा तशाच प्रकारे. हे नाव तुम्ही दोन ते तीन वेळा पडताळा मित्रांनो. अनेक विद्यार्थी चुकले होते आणि एकदा तुम्ही या ठिकाणी जे काही माहिती टाकलेली ती पुन्हा बदलता येत नाही, मोठ्या प्रमाणात त्रास होतो विद्यार्थ्यांना. पुढचा भाग तो म्हणजे मोबाईल नंबर. तुमचा चालू मोबाईल नंबर, तुमच्याकडे असलेला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकावा लागेल आणि मग ईमेल I D जी काय तुमची चालू असेल ती या ठिकाणी टाकावी लागणार आहे. त्याचं कारण असं आहे की पुढे ज्यावेळेस तुम्हाला जी काय माहिती द्यायची असेल आयोगाकडून ती या नंबरवर तुम्हाला मेसेज येईल किंवा इथे मेल येईल, त्यासाठी हे योग्य टाका.
पुन्हा पुन्हा पडताळून बघा. त्यानंतर मग ज्यावेळेस तुम्ही इथे क्लिक कराल म्हणजे ओटीपी पाठवण्यासाठी सेंड ओटीपी या ठिकाणी क्लिक कराल तर सहा अंकी नंबर असलेला मेसेज येईल, तो नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. इथे टाकल्यानंतर तुमची नोंदणी झाली म्हणजेच काय झालं, तुमचं रजिस्ट्रेशन झालं. आता तुम्हाला फॉर्म भरावा लागणार आहे. पण फॉर्म भरण्यापूर्वी तुम्ही जी काय माहिती टाकलेली याचं स्क्रीनशॉट काढून घ्या. म्हणजे तुम्ही जी काही युजर नेम टाकलेला असेल या ठिकाणी येईल, पासवर्ड जे काय असेल ते या ठिकाणी येईल, कॅन्डिडेट नेम म्हणजे तुमचे एकूण तीन शब्दांचं जे काही नाव असेल ते संपूर्ण येईल, म्हणजे पहिलं नाव, दुसरं नाव, दुसरं म्हणजे मधलं नाव आणि शेवटी सरनेम असेल. ईमेल I D जो काही तुमचा असेल तो या ठिकाणी येईल आणि मोबाईल नंबर या ठिकाणी येईल. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. स्क्रीनशॉट काढल्यानंतर तुमच्या जवळ ठेवा, कारण वारंवार तुम्हाला ज्यावेळेस लॉग इन करावं लागेल तर त्यावेळेस हे संपूर्ण माहिती तुम्हाला आवश्यक असणार आहे. जर तुम्ही पासवर्ड विसरला तर ईमेल I डीची आवश्यकता असेल, मोबाईल नंबरची आवश्यकता असेल, त्याच ठिकाणी तुम्हाला तुमचं ते पासवर्ड येईल. अशा प्रकारे तुम्हाला ही सगळी माहिती महत्वाची, याला जपून ठेवा, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढे जाऊया. मग आता तुम्हाला लॉग इन करायचंय. लॉग इन करण्यासाठी इथे युजर नेम टाकावा लागेल. जो काही तुमचा युजर नेम या ठिकाणी आहे ना, जो तुम्ही सुरुवातीला टाकला होता रजिस्ट्रेशनच्या वेळेस, तो युजर नेम, इथे पासवर्ड असेल तोच पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला टाकायचा. मग कॅप्चा, हा जो दिसतोय कॅप्चा हाच येईल असा विषय नाही, तुम्हाला वारंवार बदलता येईल तो कॅप्चा रिफ्रेश करून. जर तुम्हाला हे दिसत नसेल तर अजून रिफ्रेश करायचं, अजून रिफ्रेश करायचं. इथे फक्त अक्षर दिसत आहे, अक्षराव्यतिरिक्त त्या ठिकाणी अजून सिम्बॉल येत असतात किंवा अजून नंबर सुद्धा येत असतात. जे काय असेल तो कॅप्चा या ठिकाणी टाकून द्यायचा. टाकून दिल्यानंतर मग लॉग इन करायचं. लॉग इन क्लिक केलं की पुढचा असा अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला एकूण चार बॉक्स दिसत आहेत. पहिल्या बॉक्समध्ये दिसतंय अर्जावरील माहिती भरण्यासाठी. इथे तुम्ही क्लिक केलं की क्लिक केल्यानंतर मग पुढचा भाग हा ओपन होणार आहे. यामध्ये एकूण पाच आहेत पार्ट बघा. वैयक्तिक माहिती जी काय असेल ती आपण Step By Step बघणार आहोत. त्यानंतर मग संपर्कासाठी जी काय माहिती असणार आहे म्हणजे ऍड्रेस तुमचा तो योग्यरित्या कशा प्रकारे भरायचा ते सुद्धा आपल्याला बघायचंय. शैक्षणिक माहिती फार महत्वाची, ही माहिती आणि परीक्षेसंदर्भातील माहिती ह्या दोन माहितींमध्ये मागच्या वेळेस अनेक विद्यार्थी चुकले होते. तुम्ही चुकू नये त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळी माहिती योग्यरित्या कशा भरायची याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आणि दस्तऐवज अपलोड कशा प्रकारे करायचे, कोणकोणते अपलोड करायचे डॉक्युमेंट हे सुद्धा तुम्हाला इथेच बघायला मिळणार आहे. बघा, पहिलं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल तुमचं जे काय असेल ते, त्यानंतर मधलं नाव टाकावं लागणार आहे आणि आडनाव. सुरुवातीला तुम्ही रजिस्ट्रेशन केलं होतं त्याच वेळेस या ठिकाणी पहिलं नाव आलेलं आहे, दुसरं नाव सुद्धा आलेले आणि दुसरं म्हणजे मधलं नाव आलेले आणि शेवटचं जो जे काय तुमचं सरनेम असेल ते ऑटोमॅटिकली या ठिकाणी अपलोड झालेलं आहे, म्हणजे तिथे नाव आलेलंच आहे. फक्त तुम्हाला या पेजवर तुमच्या आईचं नाव टाकावं लागेल. आणि जर नावामध्ये बदल झालेला असेल तर इथे जर तुम्ही क्लिक केलं तर पुढे मग तुम्हाला ते डॉक्युमेंट सुद्धा लागतील, नावात बदल झालेले जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे, आणि तुम्हाला कारण सुद्धा त्या ठिकाणी क्लिक करावं लागणार आहे. पुढचा भाग तुमच्या स्क्रीनवर दिसतोय बघा, उमेदवाराची अतिरिक्त माहिती. यामध्ये तुम्हाला ईमेल I D सुरुवातीला जो टाकला होता तुम्ही रजिस्ट्रेशनच्या वेळेस तो ऑटोमॅटिकली या ठिकाणी येत असतो. मोबाईल नंबर जो काय तुम्ही टाकला होता तो सुद्धा ऑटोमॅटिकली या ठिकाणी येत असतो. जन्मतारीख टाकावी लागेल. इथे क्लिक केल्यानंतर मग सुरुवातीला तारीख, नंतर मग महिना आणि मग नंतर वर्ष त्या ठिकाणी क्लिक केलं की ऑटोमॅटिकली तुमचं संपूर्ण जन्मतारीख येणार. त्यानंतर तुम्हाला हा भाग अत्यंत महत्वाचा आहे, याला मी I am P करतो. इथे विद्यार्थी चुकत असतात.
आधार नंबर अजिबात चुकवायचा नाही मित्रांनो, दोन ते तीन वेळा पडताळून बघायचा. आधार नंबर जो काय असेल तो योग्यरित्या टाकलेला आहे का तो बघून घ्यायचा. इथे स्टार दिसतो, या ठिकाणी स्टार दिसतोय, या ठिकाणी स्टार दिसतोय, ज्या ज्या ठिकाणी स्टार दिसतोय ते सगळी माहिती महत्वाची असते, ती भरायची असते आणि योग्यरित्या भरायची असते. ही माहिती नाही भरली तरी चालेल. या व्यतिरिक्त बघा लिंग, मागच्या वेळेस फिमेलचे मेल करून टाकले होते विद्यार्थ्यांनी आणि मेलचं फिमेल करून टाकलं होतं, ते चुकी झाली होती विद्यार्थ्यांकडून. पण आता फॉर्म भरत असताना या ठिकाणी योग्यरित्या मेल फिमेल तिथे क्लिक करून टाका. जातीचा प्रवर्ग, जर तुम्ही जनरल असाल तर पुढचा भाग ओपनच होणार नाही, पण जर तुम्ही जनरल नसाल, एस सी एस टी किंवा अजून ऑदर म्हणजे ओबीसी मध्ये असाल किंवा अजून ईडब्ल्यू एस मध्ये असाल, एन टी या कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तर तिथे क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला पुढचा भाग येईल सर्टिफिकेट नंबर टाकण्याचा, तो सर्टिफिकेट नंबर टाकावा लागेल. आणि तारीख ज्यावेळेस तुम्ही ते जन्म आपला जातीचा दाखला ज्यावेळेस ज्या वर्षी काढला होता ती तारीख तुम्हाला त्या ठिकाणी पुढे टाकावं लागणार आहे. पुढे जाऊया बघा, पुढचा भाग तो म्हणजे या ठिकाणी दिसतोय आता तुम्हाला संपूर्ण तुमची माहिती, ती म्हणजे कायमस्वरूपी पत्ता आणि पत्रव्यवहाराचा पत्ता. इथे कायमस्वरूपी जो काही तुमचा पत्ता असेल तो एक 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 भाग बऱ्यापैकी शांत चित्ताने भरून घ्या. तुम्ही त्या ठिकाणी नेट कॅफेमध्ये जाता फॉर्म भरण्यासाठी, तिथे घाई असते, तो जो फॉर्म भरणारा आहे त्याला थोडीशी घाई असते. घाई असते कारण काय की तुमच्या व्यतिरिक्त अजून अनेक जण असतात, त्यामुळे तो घाईमध्ये भरत असतो. घाई करू नका. ज्या ठिकाणी नेट कॅफे मोकळं असेल किंवा तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमधून तुम्ही स्वतः फॉर्म भरू शकता, पण जर तुम्हाला नेट कॅफेमधून भरायचं असेल तर तिथे तो व्यक्ती मोकळा असेल तर शांत चित्ताने भरून घ्या, कारण तुमच्या आयुष्याचा प्रश्न आहे मित्रांनो. या ठिकाणी बऱ्यापैकी माहिती सगळी अपलोड केली, भरली, भरल्यानंतर मग इथे समजा हाच पत्ता तुमचा कायमस्वरूपी हा पत्रव्यवहाराचा पत्ता असेल तर इथे क्लिक केलं की ऑटोमॅटिकली ही जी काय माहिती आहे ती या ठिकाणी येऊन जात असते. जर तुमचा कायमस्वरूपी पत्ता वेगळा असेल, पत्रव्यवहाराचा पत्ता वेगळा असेल तर तो वेगळा पत्ता या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागेल. सेव्ह नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्यानंतर मग पुढचा भाग येतो बघा शैक्षणिक अर्हता. यामध्ये एस एस सी म्हणजे दहावी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र या संबंधित तुम्हाला माहिती सगळी या ठिकाणी भरायची आहे. सुरुवातीला प्रमाणपत्र क्रमांक म्हणजे सर्टिफिकेट नंबर, तुमचं जे सर्टिफिकेट असतं दहावीचं एस एस सीचं त्या ठिकाणी नंबर असतो, तो नंबर या ठिकाणी टाकून द्यायचा. बैठक क्रमांक जो काय असेल तो या ठिकाणी टाकावा लागेल तुम्हाला. बोर्ड किंवा विद्यापीठाचे नाव या ठिकाणी म्हणजे बोर्ड ऑर युनिव्हर्सिटी नेम इथे तुम्हाला टाकावे लागणार आहे. उत्तीर्ण झाल्याचा महिना व वर्ष या ठिकाणी तुम्हाला टाकावं लागणार आहे. मिळालेले एकूण गुण जेवढे काय असेल ते या ठिकाणी, आणि एकूण किती गुणाची ती परीक्षा होती म्हणजे साडेसातशे गुणांची असेल तर तिथे साडेसातशे गुण टाकावे लागतील आणि त्यापैकी तुम्हाला जेवढे मार्क या ठिकाणी मिळालेले आहेत ते या ठिकाणी तुम्हाला भरावं लागणार आहे. या व्यतिरिक्त इथे बघा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे H S C higher secondary certificate या संबंधित माहिती म्हणजे ट्वेल्थ संबंधित माहिती तुम्हाला भरावी लागणार आहे. ट्वेल्थ सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे तर ट्वेल्थ सर्टिफिकेट असेल म्हणजे आहेच, सर्टिफिकेट संबंधित या ठिकाणी माहिती द्यावी लागणार आहे. बैठक क्रमांक या ठिकाणी लिहावा लागणार आहे तुम्हाला. बोर्ड किंवा विद्यापीठाचे नाव, तशाच प्रकारे सगळी माहिती तुम्हाला भरावी लागणार आहे. पुढे जाऊया, पुढचा भाग तो म्हणजे अत्यंत महत्वाचा आहे, ग्रॅज्युएशन डिटेल्स असणार आहे. आता हे ग्रॅज्युएशन डिटेल्स इथे ऑप्शन असतात तुमच्याकडे, अनेक ऑप्शन वेगवेगळे आहेत, ते सिलेक्ट करून त्या ठिकाणी क्लिक करावं लागेल. जर तुमचं ग्रॅज्युएशन क्लिक अदर ग्रॅज्युएशन झालं असेल क्लिक करून टाका. पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल इथे सुद्धा क्लिक करा आणि ह्या दोन्ही माहिती तशाच प्रकारे भरा.
सुरुवातीला या ठिकाणी other graduation or other post graduation ही सगळी माहिती इथे तुम्हाला क्लिक केल्यानंतर दिसेल, ती माहिती भरायची. निकाल जो काय असेल तुमचा, म्हणजे ॲपियर असाल तुम्ही लास्ट इयरला असाल तर तसं क्लिक करायचं, जर ॲपियर नसाल तुम्ही पास झालेला असाल तर पास करून टाकायचं. बोर्ड किंवा विद्यापीठाचे नाव इथे भरायचे. मिळालेले एकूण गुण जेवढे काय असेल तुम्हाला एकूण किती गुणांची परीक्षा आहे आणि त्यापैकी तुम्हाला किती गुण मिळालेले आहेत या ठिकाणी टाकायचे. एकूण गुण या ठिकाणी, त्यापैकी एकूण किती गुण तुम्हाला मिळाले ते या ठिकाणी टाकायचे. आता पुढचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे मित्रांनो, इथे विद्यार्थी चुकत असतात, ह्या चुका टाळण्यासाठी हा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे, हा लक्षपूर्वक बघा. इथे क्लिक करायचं. इथे का क्लिक करायचं, जर तुमचं डीएड झालं असेल तर डीएड झालं असेल तर या ठिकाणी क्लिक केलं की पहिली ते पाचवी साठी हे व्यावसायिक पदविका शिक्षण आहे मित्रांनो, म्हणजे प्रोफेशनल एज्युकेशनल डिप्लोमा म्हणजेच डीएड जर तुमचं झालं असेल तर तिथे क्लिक केल्यानंतर इथे पदविकाचे नाव येत असतं. तिथे क्लिक केलं की तुम्हाला अजून पर्याय आहेत, यामध्ये पर्यायामध्ये डीएड आहे, डी टी ई डी आहे, त्यानंतर D T L E D आहे. तर अशा प्रकारे तीन पर्याय दिसतील तुम्हाला. त्या तीन पर्यायापैकी एक पर्याय सिलेक्ट करायचा, जे काही तुमचं झालेलं असेल डिप्लोमा सिलेक्ट करायचा. मग नंतर इतर पदविकाचे नाव जे काही वेगळं असेल तुमच्याकडे अजून, पण हे नाही भरलं तरी चालतं, ठीक आहे. पुढचा भाग तो म्हणजे निकाल. निकाल म्हणजे तुम्ही जर सेकंड इयरमध्ये असाल म्हणजेच ॲपियर असाल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, बरोबर आहे ना. तुमच्या मनामध्ये जो प्रश्न होता ना की ॲपियर असलेले विद्यार्थी फॉर्म भरू शकतात का, तर भरू शकतात. जर ॲपियर नसाल, तुम्ही पास झालेला असाल तर पास क्लिक करून टाका. प्लस पास क्लिक त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर पदविकाच्या बोर्ड किंवा विद्यापीठाचे नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. पदविका उत्तीर्ण झाल्याची महिना व वर्ष या ठिकाणी तुम्हाला टाकायचं. मिळालेले एकूण जेवढे काय असतील तुम्हाला एकूण गुणांपैकी, म्हणजे जेवढ्या गुणांची तुमची परीक्षा होती त्यापैकी तुम्हाला किती गुण मिळाले ते या ठिकाणी टाकायचे. टक्केवारी भरली नाही भरली तरी चालत चालतं. म्हणजे या ठिकाणी जर तुम्हाला स्टार असलं असतं तर तुम्हाला ते टक्केवारी भरावी लागत होती. इथे सुद्धा स्टार नाहीये, याचा अर्थ गरजेचं नाहीये ते, पण प्रमाणपत्र क्रमांक या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागणार आहे. पुढे जाऊया. पुढचा भाग तो म्हणजे जर तुमचं बीएड कंप्लीट झालेलं असेल, म्हणजे खास करून सहावी ते आठवी साठी जे प्रोफेशनल एज्युकेशनल डिग्री असते त्याला बीएड असं म्हटलं जात असतं. बीएड कंप्लीट झालं असेल तर तुम्हाला या ठिकाणी पदवीचे नाव बीएड क्लिक करायचे. इतर पदविकाचे नाव जे काय असेल तुमच्याकडे पदवी झालेली असेल तर तिथे तुम्हाला ते टाईप करायचं, नाही झाले असेल काही फरक पडत नाही, लिहिलं नाही तरी चालेल. पण निकाल जर तुम्ही ॲपियर असाल म्हणजे शेवटच्या वर्षात असाल तर तिथे क्लिक करू शकता. जर तुम्ही शेवटच्या वर्षात नसाल, तुम्ही पास झालेला असाल तर क्लिक करू शकता. याचा अर्थ काय की ॲपियर विद्यार्थी सुद्धा इथे फॉर्म भरू शकतो. बोर्ड किंवा विद्यापीठाचे नाव या ठिकाणी टाकायचे तुम्हाला. पदवी उत्तीर्ण झाल्याचा महिना व वर्ष, जर तुमच्याकडे केवळ बीएड असेल तर तुम्ही पेपर दोन देऊ शकता. केवळ डीएड असेल तर पेपर एक साठी तुम्ही ॲपियर आहात आणि दोन्ही तुमच्याकडे असतील म्हणजे बीएड सुद्धा झाले आणि डीएड सुद्धा झालेला आहे तर तुम्ही दोन्ही पेपर, पेपर एक आणि पेपर दोन दोन्ही तुम्ही देऊ शकता. ठीक आहे. आणि त्यासाठी आपण बॅच लॉन्च केलेली सध्या जबरदस्त ऑफरमध्ये चालू आहे, केवळ पाच दिवस ही ऑफर आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला आपलं महाराष्ट्र अकॅडमीचं ॲप इन्स्टॉल करायचं आणि टॉपची फॅकल्टी जी यापूर्वी वेगवेगळ्या परीक्षा पास झाल्या, मोठमोठ्या परीक्षा पास झाल्या, M P S C U P S C परीक्षा पास झालेले विद्यार्थी ते तुम्हाला शिकवत आहे. विद्यार्थी शिक्षक, चुकून बोललो विद्यार्थी, शिक्षक तुम्हाला शिकवत आहेत. प्रत्येकाला दहा बारा वर्षांचा अनुभव आहे. अशी सगळी टॉपची फॅकल्टी आहे. त्यासाठी तुम्हाला केवळ आपलं महाराष्ट्र अकॅडमीचं ॲप इन्स्टॉल करायचं आहे आणि यापुढे tait संबंधित जी काय अपडेट असेल, जी काय माहिती असेल, ती सगळी माहिती या युट्यूब चॅनलवर येणार आहे. त्यासाठी तुम्हाला केवळ सबस्क्राईब करायचं. पुढे जाऊया. बघा, बोर्ड किंवा विद्यापीठाचं नाव टाकलं, पदवी उत्तीर्ण झाल्याचा महिना टाकला, या ठिकाणी मिळालेले एकूण गुण जेवढे काय असतील, एकूण किती पैकी तर इथे टाकावे लागतील आणि त्यापैकी तुम्हाला एवढे एवढे गुण मिळालेले आहेत. टक्केवारी टाकायची गरज नाहीये, टाकलं तर चांगलीच गोष्ट आहे. आणि त्याचसोबत पर्सेंटाईल वगैरे ग्रेड हे सुद्धा टाकायची गरज नाहीये, परंतु प्रमाणपत्र क्रमांक या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागेल. आता पुढचं इंटरफेस फार महत्वाचा आहे, पुढचा पेज फार महत्वाचा आहे, तो म्हणजे बघा इथे दिसतो तुम्हाला परीक्षेसंदर्भातील माहिती. ही शांत चित्ताने भरणं गरजेचं. परीक्षा केंद्राचा जिल्हा इथे क्लिक करावा लागेल तुम्हाला. म्हणजे तुम्ही ज्या गावामध्ये राहता तिथून जो काही जिल्हा सेंटर जवळचा असेल तो तुम्ही क्लिक करू शकता. तिथे जर तुम्ही चुकला तर तुम्हाला परीक्षा देण्यासाठी फार लांब जावं लागेल. इथे चुकू नका मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही हे फॉर्म भरून टाका. फॉर्म म्हणजे दोन ते तीन दिवसांमध्ये फॉर्म भरा, परंतु शांत चित्ताने भरा, कारण तीन तारखेपर्यंत तुम्हाला वेळ आहे. परीक्षा एक्झाम अप्लाय म्हणजे तुम्ही कोणत्या परीक्षेसाठी, पेपर एक साठी, पेपर दोन साठी की पेपर एक आणि पेपर दोन दोन्हीसाठी तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. जर तुमच्याकडे डीएड असेल तर इथे पेपर एक साठी तुम्ही अप्लाय करू शकता. जर तुमच्याकडे बीएड असेल तर पेपर दोन साठी अप्लाय करू शकता. आणि डीएड आणि बीएड हे दोन्ही असतील तुमच्याकडे सर्टिफिकेट तर त्यावेळेस तुम्ही पेपर एक आणि पेपर दोन दोन्हीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. परीक्षेचं माध्यम फार महत्वाचं आहे. इथे तुम्हाला सहा भाषा दिलेल्या आहेत, दोन भाषा तुम्हाला सिलेक्ट करायच्या आहेत. पहिली भाषा तुम्हाला मराठी सिलेक्ट केली तर दुसरा पर्याय फक्त आणि फक्त इंग्रजी आहे. जर तुम्ही पहिली भाषा सहा पैकी कोणती, जसं की उर्दू आहे, हिंदी आहे, तर यापैकी कोणतीही भाषा तुम्ही सिलेक्ट केली तर दुसरी भाषा सिलेक्ट करण्यासाठी तुम्हाला मराठी किंवा इंग्रजी असे दोन पर्याय मिळतील. हे पुढे तुम्हाला दाखवतो मी. आता बघा, उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असेल तर यस करून टाकायचं, जर नसेल तर ज्या राज्यामधून आलेला आहे किंवा ज्या राज्यामध्ये आहे त्या राज्याचं नाव या ठिकाणी टाकावं लागेल तुम्हाला. अन्य माहिती अजून एक्स्ट्राची भरावी लागणार आहे. भाषा विषय पुढचा भाग हा फार महत्वाचा, इथे विद्यार्थी चुकत असतात. पहिली लँग्वेज जी आहे ना ती जर तुम्ही मराठी टाकली तर इथे तुम्हाला केवळ एकच ऑप्शन आहे, ते म्हणजे इंग्रजी. जर पहिली भाषा तुम्ही सहा पैकी एक कोणतीही टाकली तर इथे तुम्हाला दोन भाषा पर्याय असणार आहे, एक तर मराठी किंवा इंग्रजी. तुम्ही मराठी सिलेक्ट करा किंवा इंग्रजी सिलेक्ट करा, या ठिकाणी कोणती भाषा सिलेक्ट करा, तुमची परीक्षा केवळ आणि केवळ इंग्रजी आणि मराठी या दोन भाषांमध्येच असणार आहे. कळतंय का तुम्हाला? हा फार महत्वाचा मुद्दा आहे. अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला होता की नेमकी आपली परीक्षा इंग्रजीमध्ये असेल, मराठीत असेल की आपल्याला सहा भाषांपैकी कोणत्या भाषेमध्ये असेल, असं काही नाहीये मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला भाषा कोणती सिलेक्ट केली तुम्ही, दुसऱ्या पर्यायामध्ये तुम्हाला एक तर मराठी किंवा इंग्रजी या दोन भाषांपैकी एक सिलेक्ट करावी लागेल. आणि मराठी किंवा इंग्रजीपैकी कोणतीही भाषा तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट केली तरी सुद्धा तुमची परीक्षा त्या ठिकाणी इंग्रजी आणि मराठी या दोनच भाषेमध्ये असेल. पुढचा भाग अत्यंत महत्वाचा आहे, उमेदवार दिव्यांग असेल तर काय, त्यासाठी एक वेगळा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे आणि तो मी बऱ्यापैकी बनवला सुद्धा आहे. ती आज किंवा उद्यामध्येच तो व्हिडिओ अपलोड करून टाकेल मी. त्यासाठी तुम्हाला केवळ सबस्क्राईब करायचं. या संबंधित जी काय माहिती असेल ना, tet संबंधित सगळी माहिती या ठिकाणी येईल, सगळी अपडेट या ठिकाणी येईल आपल्या या युट्यूब चॅनलवर. केवळ सबस्क्राईब करायचं. या व्यतिरिक्त माजी सैनिक मधून असाल तुम्ही तर त्या संबंधित सुद्धा एक वेगळा व्हिडिओ मी बनवणार आहे, आगामी काळात मी तो अपलोड करणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त आपलं महाराष्ट्र अकॅडमीचं हे महाराष्ट्र अकॅडमीचं जे युट्यूब चॅनल आहे सबस्क्राईब करायचं. पुढचा भाग तो म्हणजे आपण स्वतः माजी सैनिक आहात का, असाल तर येस करायचं, नसाल तर नो करायचं. आपण शहीद सैनिकांच्या पत्नी किंवा त्यांचे कुटुंबीय आहात का, असाल तर येस करायचं, नसाल तर नो करून टाकायचं. बरोबर आहे की नाही? जर त्या त्यानुसार पुढचा भाग ओपन होत असतो. आणि हा पुढचा भाग जो आहे परीक्षेत गैरप्रकार, हा फार महत्वाचा आहे मित्रांनो. मागच्या वेळेस काय झालं होतं, दोन हजार अठरा मध्ये दोन हजार एकोणीस मध्ये काहीतरी घोटाळे झाले होते, गैरप्रकार मध्ये अनेक विद्यार्थी अडकले होते. त्या विद्यार्थ्यांचं नाव त्या ठिकाणी जर असेल तर त्यांनी इथे यस करावं लागेल. ठीक आहे, मी या वेबसाईटमधील maha tet दोन हजार अठरा व maha tet दोन हजार एकोणीस परीक्षेमधील गैरप्रकार आढळलेल्या उमेदवाराची यादी स्वतः वाचून तपासलेली आहे व या यादीमध्ये माझ्या नावाचा समावेश नाहीये. जर तुमच्या नावाचा समावेश नाही म्हणजे मागच्या वेळी जे काय झालं होतं, अनेक विद्यार्थ्यांना ब्लॉक केलं होतं, ब्लॉक म्हणजे त्यांना ते हे केलं होतं, प्रतिबंध केलं होतं. तर तशा प्रकारे तुम्हाला प्रतिबंध केलेला नसेल आणि अनेक विद्यार्थी असतील ज्यांना प्रतिबंध केलेला नाही, म्हणजे नव्याण्णव टक्के विद्यार्थी असतील, त्यांनी या ठिकाणी क्लिकच करायचं. हे क्लिक केलं नाही तर पुढे जाताच येणार नाही, त्यामुळे हे क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मग पुढचा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होत असतो. स्व हस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र नमुना असतो हा. तुम्हाला इंग्रजीमधून लिहायचं असेल तर इंग्रजीमधून लिहू शकता, मराठीतून लिहायचं असेल तर मराठीतून लिहू शकता. इथे ऑटोमॅटिकली तुमचं नाव येणार, जे तुम्ही सुरुवातीला भरलेलं असेल तेच नाव. या ठिकाणी सुद्धा तुमचं ऑटोमॅटिकली मराठीतून नाव येणार. मग ही सगळी माहिती तुम्हाला एका कोऱ्या कागदावर लिहून घ्यायची आहे आणि तुमच्या डाव्या हाताचा जो अंगठा आहे तो त्या ठिकाणी थंब द्यायचा आहे तिथे, बरोबर आहे, डाव्या हाताचा अंगठा, आणि त्याचा फोटो काढून मग तुम्हाला पुढे अपलोड करायचं. कुठे अपलोड करायचं तेही दाखवतो मी तुम्हाला. त्यापूर्वी बघा इथे सुद्धा तुम्हाला क्लिक करावं लागेल. यस, मी तुमचं जे काही नाव असेल ते या ठिकाणी येईल. प्रतिज्ञापूर्वक घोषित करतो किंवा करते की मी या अर्जात नमूद केलेली सर्व माहिती अचूक व वस्तुस्थितीवर आधारित आहे, कारण शेवटी तुमची ही सगळी माहिती तपासली जाणार आहे मित्रांनो. सदर परीक्षा ही शिक्षक पात्रता परीक्षा असून यासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता संपादित केली असल्याने मी या परीक्षेस प्रविष्ट होण्यासाठी आवेदनपत्र सादर करीत आहे. सगळं काय आवेदनपत्र तुम्ही योग्य माहिती भरलेली आहे का या संबंधित इथे क्लिक केलं, क्लिक केल्यानंतरच तुम्हाला पुढे जाता येईल. म्हणजेच काय, इथे क्लिक करावं लागेल तुम्हाला, सगळी योग्य माहिती भरावी लागणार आहे. त्यानंतर येतं बघा शो प्रिव्ह्यू प्रिव्ह्यू म्हणजे जे काही कशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्याबद्दल माहिती या ठिकाणी दिसेल तुम्हाला. अर्जदाराचे नाव, उमेदवाराच्या आईचं नाव, नावात बदल झालेली स्थिती, मोबाईल क्रमांक, ईमेल I D आणि वेगवेगळी माहिती तुम्हाला खाली स्क्रोल करता येईल. यामध्ये तुम्हाला एडिटही करता येईल. एडिट म्हणजे तुमचं काही चुकलं असेल तर तिथे इथे क्लिक केल्यानंतर तिथे जाऊन तुम्ही एडिट करू शकता, बरोबर आहे. आणि एडिट केल्यानंतर मग पुढचा भाग या ठिकाणी येईल, छायाचित्र भरण्याचं इथे तुम्हाला दाखवलं जातंय. म्हणजे तुमचं पासपोर्ट साईज फोटो सतरा केबी ते एक्कावन्न केबी या साईज मध्ये असायला पाहिजे आणि जेपीजी फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे. हा या ठिकाणी अपलोड होऊ शकतो. त्यानंतर मग पुढचा भाग तो म्हणजे स्वाक्षरी. तुमची सहीचा नमुना जो आहे त्याचा फोटो काढायचा, त्याचं सतरा केबी टू एक्कावन्न केबी या साईज मध्ये करून घ्यायचं आणि जेपीजी फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे. सर हे केबी नेमकं कशा प्रकारे त्याला परिवर्तित करता येईल, तर त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करायची. पुढचा व्हिडिओ येईल की नेमकं तुमच्याकडची जी इमेजेस आहेत ना, जसं की तुमचा हा फोटो आहे, जसं की स्वाक्षरी आहे, जसे की वेगवेगळे डॉक्युमेंट वेगवेगळ्या ठिकाणी अपलोड करायचे असतात, तर त्यासाठी आपल्याला ती साईज कशा प्रकारे बनवता येते त्यासाठी एक वेगळा वाटलं असं व्हिडिओ बनवून घेईल मी. तशी कमेंट्स तुम्ही खाली करायला पाहिजे, बरोबर आहे. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लगेच लाईक ठोकून द्या विद्यार्थी मित्रांनो. तुमच्या केवळ प्रतिसादाची आवश्यकता, सगळी माहिती तुमच्यापर्यंत पुरवली जाणार आहे आगामी काळात. फाईल साईज नीडेड बिटवीन तीस केबी टू पाचशे केबी, म्हणजेच काय ओळखचा पुरावा जो काय असेल तुमच्याकडे, म्हणजे आधार कार्ड असेल किंवा वोटर I D असेल, तर तो पीडीएफच्या माध्यमातून, पीडीएफची साईज किती तीस केबी ते पाचशे केबी पर्यंत असायला पाहिजे. आणि स्वहस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र जो हा तुम्ही आता लिहिला होता ना प्रतिज्ञापत्र, हा इंग्रजीमधून असू द्या किंवा मराठीतून असू द्या, कोऱ्या कागदावर एक लिहायचा, तिथे थंब द्यायचा, डाव्या हाताचा अंगठा तिथे खाली तुम्हाला द्यावा लागेल, तुमचं खाली नाव असेल, बरोबर आहे ना, इथे सुद्धा नाव दिलं गेलेले, थंब द्यायचा आणि थंब दिल्यानंतर मग हाच याचं फोटो काढून तुम्हाला इथे अपलोड करायचं. सतरा केबी ते पाचशे केबी पर्यंत त्या साईज असायला पाहिजे आणि ते सुद्धा जेपीजी फॉर्मॅटमध्येच तो डॉक्युमेंट असायला पाहिजे. अशा प्रकारे सगळं काय अपलोड केलं तर ते ऑटोमॅटिकली अपलोड झालेलं दिसतं. दिसल्यानंतर हे अशा प्रकारे चिन्ह येत असतं. मग हे सगळं काय अपलोड झाल्यानंतर पुढची स्टेप आहे. मग हे सगळं काय तुम्हाला दिसेल, इथे तुमचा फोटो दिसेल, इथे नाव दिसेल, स्क्रोल केलं तर अजून माहिती दिसेल, कुठे एडिट करायचं असेल तर इथे क्लिक करावं लागेल आणि proceed to payment, proceed to payment click केलं की पुढचा इंटरफेस ओपन होईल. इथे पुन्हा तुम्हाला परीक्षा शुल्क तपशील भरण्यापूर्वी सगळी माहिती अजून एकदा दिसेल, candidate name, birth date, exam centre जे काही तुम्ही निवडलेलं आहे ते दिसेल, एक्झाम मीडियम इथे दिसेल. त्यानंतर मग अजून डिसॅबिलिटी पर्सेंटेज या ठिकाणी तुम्हाला ते जर तुम्ही डिसॅबिलिटी असाल तर त्या ठिकाणी टाकावं लागणार आहे, लँग्वेज वगैरे ही सगळी माहिती दिसल्यानंतर इथे दिसेल मात्र पेंडिंग, म्हणजे पेमेंट अजून तुम्ही भरलेली नाहीये. ज्यावेळेस भरलेली असेल तर इथे सक्सेसफुली दाखवणार आहे, पण इथे पेंडिंग दिसते, पेंडिंग दिसते म्हणून तुम्ही इथे क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर मग पुढे भाग येईल नेमकी आपल्याला कोणकोणत्या कॅटेगरीमधून किती फीस भरायची आहे. जर तुम्ही अनुसूचित जाती म्हणजे एस सी या कॅटेगरीमधून फॉर्म भरत असाल तर पेपर एक किंवा पेपर दोन यासाठी तुम्हाला सातशे रुपये लागतील, पण दोन्ही पेपरसाठी एकत्रित तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर नऊशे रुपये लागतील. जर तुम्ही अनुसूचित जमाती म्हणजे एस टी या कॅटेगरीमधून फॉर्म भरत असाल तर पेपर एक किंवा पेपर दोन साठी तुम्हाला सातशे लागतील, पण अनुसूचित जमाती दोन्ही पेपरसाठी एस टी कॅटेगरीमधून तुम्हाला नऊशे रुपये लागतील. तशाच प्रकारे या ठिकाणी दिलेले बघा आणि तशाच प्रकारे याही ठिकाणी दिलेले. जर तुम्ही जनरलमधून असाल तर बाराशे किंवा या व्यतिरिक्त अजून या कॅटेगरीमधून तुम्ही फॉर्म भरत असाल तर बाराशे दोन्ही पेपरसाठी, आणि एका पेपरसाठी या संपूर्ण कॅटेगरीमधून किंवा जनरलमधून फॉर्म भरत असाल तर एक हजार रुपये लागणार आहे. द्रोणाचार्य टीईटी बॅच आपण लॉन्च केलेली, यशस्वी मार्गदर्शक घडवणारा उद्याचा शिक्षक अशा प्रकारचं आपलं या बॅचचं टॅगलाईन आहे मित्रांनो. बॅच स्टार्ट झाली कालपासून, दिवसभरातून चार चार लेक्चर होत आहेत सध्या. पुढे ज्यावेळेस तुमची परीक्षा जवळ येईल त्यावेळेस दिवसभरातून सहा सहा लेक्चर होतील मित्रांनो. पेपर एक, पेपर दोन वेगवेगळ्या बॅचेस आहेत, दोन्हींचे एकत्रित तुम्ही जॉईन करू शकता. त्यावरही डिस्काउंट जबरदस्त चालू आहे. बेसिक टू ऍडव्हान्स सुरुवातीचे पाच दिवस आपण डिस्काउंट ठेवलेले. लवकरात लवकर बॅच घ्यायची असेल तर घेऊन टाका. फी फ्री क्लास नोट्स असणार आहे, टेस्ट, त्याचसोबत क्वेश्चन पेपर असणार आहे. सगळी टॉपची फॅकल्टी आहे. विठ्ठल बडे सर स्वतः निवड पी एस आय दोन हजार तेरा मध्ये पहिल्या अटेम्प्ट मध्ये झाले होते. त्यासोबत सुशांत सर आहेत, निवड युपीएससी म्हणजे युपीएससी मध्ये त्यांचं सिलेक्शन झालं होतं. ज्ञानेश्वर बांगर सर एमपीएससी मुलाखत दिलेली त्यांनी दोन वेळा. शेख सर आहेत, निवड प्राचार्य शिक्षक म्हणून त्यांची निवड झाली होती आणि निवड प्राचार्य शिक्षक सुराळे सर हे सुद्धा तुम्हाला सर्व काही टॉपची फॅकल्टी तुम्हाला या बॅच मध्ये शिकवणार आहे. बॅच घ्यायची असेल तर सुरुवातीला पाच दिवस आपण डिस्काउंट ठेवलेला आहे. लवकरात लवकर बॅच घ्या. काय डाऊट असेल तर या नंबरवर तुम्हाला संपर्क साधायचे. फ्रीच्या कंटेंट घेण्यासाठी महाराष्ट्र अकॅडमीचा ऍप इन्स्टॉल करायचे. तुम्हाला त्या ठिकाणी क्लास नोट्स, टेस्ट आणि क्वेश्चन पेपर मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. आगामी काळात तुम्हाला अशाच प्रकारची सगळी अपडेटेड माहिती घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.